Lagnanantar hoilach prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की काव्या ऑटोरिक्षाचे पैसे देत असते तेव्हा पार्थसुद्धा काढून पैसे देऊ लागतो. ती म्हणते, अहो पार्थ काय करताय, मी देते ना. पार्थ म्हणतो, मला कोणाची उधारी ठेवलेली आवडत नाही आणि जर का मी आज पैसे नाही दिले तर पुन्हा मी तुमच्या ऑटोरिक्षामध्ये बसणार नाही. हे ऐकल्यानंतर काव्याला खूपच आनंद होतो. ती हसू लागते, मनमुरादपणे हसते आणि म्हणते, अहो पार्थ, म्हणजे तुम्हाला पुन्हा माझ्यासोबत ऑटोरिक्षामध्ये बसण्याची इच्छा आहे तर? असं पाहून असं म्हणून ती त्याच्याकडे पाहत राहते. तर आता वसुआत्याला शोध लावायचा असतो की त्या ब्राऊन कलरच्या एन्व्हलपमध्ये नक्की काय आहे. ती ठरवते की जाऊन शोधणारच. इकडे आता जेव्हा हा नंदिनीसाठी प्रयत्न करत असतो तेव्हा नंदिनी तिकडून येते आणि तिचा पाय घसरून ती पडू लागलेली असते. तेव्हा जेव्हा तिला सावरतो आणि त्या दोघांमध्ये एक प्रकारची जवळीकता निर्माण झालेली आहे आणि बॅकग्राऊंडला छान असं म्युझिक लागलेलं आहे. तर नंदिनी आणि जीवा एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहू लागलेले आहेत. तर नंदिनी लगेच स्वतःला सावर.